येऊ घातलेल्या गणेश उत्सवाच्या पार्श्वभूमीवर साध्या व सुरक्षितरित्या सण कसे साजरे करता येतील यासाठी सिन्नर शहरातील लोकशाहीर अण्णाभाऊ साठे नाट्य मंदिरात नाशिक ग्रामीण पोलीस अधीक्षक शर्मिष्ठा वाळावकर, निफाड पोलीस उपविभागीय अधिकारी सोमनाथ तांबे, सिन्नरचे तहसीलदार राहुल कोताडे, नगर परिषदेचे मुख्याधिकारी संजय केदार यांच्या उपस्थितीत शांतता समितीची बैठक संपन्न झाली. यावेळी सिन्नर शांतता समितीचे सदस्य व पदाधिकारी यांच्याशी त्याबाबत सविस्तर चर्चा करण्यात आली.
महाराष्ट्र शासन गृह विभाग यांनी एक परिपत्रक जारी केलेलं आहे. त्यामध्ये सार्वजनिक गणेशोत्सव दोन हजार एकवीस मार्गदर्शन सूचना निर्गमित केलेल्या आहेत. त्याचं मी वाचन करतो. सार्वजनिक गणेशोत्सवासाठी गणेशोत्सव मंडळांनी महापालिका, स्थानिक प्रशासन यांची त्यांच्या धोरणानुसार यथोचित पूर्वपरवानगी घेणे आवश्यक राहील. गणेशांची मूर् गणेशाची मूर्ती सार्वजनिक मंडळाकरता चार फूट व घरगुती गणपतीकरिता दोन फुटाच्या मर्यादेत असावी. यावर्षी शक्यतो पारंपरिक गणेश मूर्तीऐवजी घरातील धातू, संगमरवर आदी मूर्तीचे पूजन करावे. मूर्ती शाडूची किंवा पर्यावरणपूरक असल्यास त्याचे विसर्जन शक्यतो घरच्या घरीच करावे. विसर्जन घरी करणे शक्य नसल्यास नजीकच्या कृत्रिम विसर्जन स्थळी विसर्जन करण्यात यावे. गणेशोत्सवादरम्यान सांस्कृतिक कार्यक्रमांऐवजी आरोग्यविषयक उपक्रम, उदाहरणार्थ रक्तदान शिबिर आयोजित करण्यात यावे आणि त्याद्वारे कोरोना, मलेरिया, डेंग्यू इत्यादी आजार आणि त्याचे प्रतिबंधात्मक उपाय तसेच स्वच्छता याबाबत जनजागृती करण्यात यावी. लागू करण्यात आलेले level restriction of breaking the chain बाबत वेळोवेळी निर्गमित केलेल्या परिपत्रकानुसार इतर निर्बंध कायम राहतील. त्यामध्ये गणेशोत्सवानिमित्त कोणतीही शिथिलता देता येणार नाही. गणेशाचे दर्श गणेशाच्या दर्शनाची सुविधा ऑनलाईन, केबल नेटवर्क, वेबसाईट व फेसबुक इत्यादीद्वारे उपलब्ध करून देण्याबाबत जास्तीत जास्त व्यवस्था करण्यात यावी. गणपती मंडपामध्ये निर्जंतुकीकरणाची तसेच थर्मल स्क्रीनिंगची पर्याप्त व्यवस्था करण्यात यावी. प्रत्यक्ष येऊन दर्शन घेऊ इच्छिणाऱ्या भाविकांसाठी शारीरिक अंतराचे तसेच स्वच्छताचे नियम पाळण्याकडे विशेष लक्ष देण्यात यावे. सर्वात महत्त्वाची सूचना आहे, श्रीच्या आगमन व विसर्जन मिरवणुका काढण्यात येऊ नयेत. विसर्जनाच्या पारंपरिक पद्धतीत विसर्जनस्थळी होणारी आरती घरीच करून विसर्जनस्थळी कमीत कमी वेळ थांबावे. लहान मुले आणि वरिष्ठ नागरिकांनी सुरक्षेच्या दृष्टीने विसर्जनस्थळी जाणे टाळावे. संपूर्ण चाळीतील इमारतीतील सर्व घरगुती गणेश मूर्तींच्या विसर्जनाची मिरवणूक एकत्रितरित्या काढण्यात येऊ नये. या महत्त्वाच्या ज्या काही शासनाने परिपत्रकाद्वारे सूचना, मार्गदर्शक तत्व जारी केलेले आहेत त्याचं मी येथे वाचन केलेलं आहे.
जे काही सर्वांशी निगडीत विषय आहे तर ते पहिला तो जो आहे श्री गणेश चतुर्थी नियोजन आणि पूर्वतयारी. मागील वर्षी म्हणजे दोन हजार वीस मध्ये सिन्नर शहर आणि तालुक्यामध्ये गणेश गणेश चतुर्थी निमित्त अत्यंत सुंदर असं नियोजन करण्यात आलेलं होतं. कोविडच्या पार्श्वभूमीवर कोणतंही सार्वजनिक मंडळ पूर्ण तालुक्यामध्ये सार्वजनिक गणेशोत्सव साजरा केला केला नाही. सर्व जे जो गणेशोत्सवाचा कार्यक्रम आहे तो घरगुती पद्धतीने साजरा केला गेला. त्याचप्रमाणे सिन्नर शहरामध्ये गणेश मूर्ती दान या संकल्पनेनुसार दोन हजार पेक्षा जास्त गणेश मूर्तीचं दान सिन्नर नगर परिषद, महसूल विभाग आणि पोलीस विभाग असा संयुक्त नियोजन करून दोन हजार पेक्षा जास्त गणेश मूर्तीचं दान आपण स्वीकारलं आणि त्याचं धार्मिक पद्धतीने विसर्जन केलं. अत्यंत सुंदर असा हा उपक्रम राबवला गेला. सर्व गणेश मंडळांनी आणि नागरिकांनी खूप चांगल्या प्रकारे सहकार्य करून या प्रशासनाच्या उपक्रमाला साथ दिलेली आहे. कमी झाला झाला असं वाटत असताना परत मागच्या पंधरा दिवसामध्ये कोविडची लाट सुरू झालेली आहे. त्यामध्ये आता केरळ नंतर महाराष्ट्र दुसऱ्या क्रमांकावर आहे आणि नाशिक जिल्ह्याचा विचार केला तर सिन्नर तालुका हा पहिल्या क्रमांकावर आहे. त्यामुळे आगामी जी गणेश चतुर्थी आहे किंवा गणेशाची प्रतिष्ठापना आणि विसर्जन जे आहे यामध्ये सर्वांना प्रशासन, सर्व नागरिक आणि गणेश मंडळाचे पद पदाधिकारी आणि या ठिकाणी उपस्थित असलेले सर्वच जबाबदार नागरिक यांनी काळजी घेणं गरजेचं आहे.
आता आपल्या तहसीलदार साहेबांनी सांगितलं की मध्यंतरी म्हणजे करोनाच्या आपण ऑलरेडी एवढी माहिती आपल्याला झालेली आहे की स्टेजवरून त्याच्याविषयी फार माहिती देणं आवश्यक आहे असं वाटत नाही. परंतु का जो करोना पुन्हा कदाचित तिसऱ्या लाटेकडे आपण जाऊ शकतो अशी परिस्थिती जी उद्भवलेली आहे त्या पार्श्वभूमीवर आपल्याला आगामी जो सार्वजनिक गणेशोत्सव आहे तो आपल्याला सुरक्षितरित्या साजरा करणं आवश्यक आहे. साजरा करत असताना त्याला जे भव्य दिव्य स्वरूप दिल्यानंतर जी गर्दी होती ती गर्दी टाळणं आवश्यक आहे आणि म्हणून त्याची भव्यता कशी कमी करता येईल याच्यासाठी प्रत्येकाने आपल्या आपल्या स्तरावर विचार करणं आवश्यक आहे. त्याच्यानंतर एक मागच्या आठवड्यामध्ये जो महत्त्वाचा एक मुद्दा आहे अजून एक तो म्हणजे प्लास्टर ऑफ पॅरिसच्या ज्या मूर्ती आहेत त्या मूर्तींना माननीय नागपूर हायकोर्टाने बंदी आणलेली आहे. त्याच्यामुळं प्लास्टर ऑफ पॅरिसच्या मूर्ती जर कोणी वापरणार किंवा विक्री करणार असेल तर कृपा करून त्याचा ते टाळावं. त्याच्यानंतर मी परवा आमच्या जी प्रशासकीय मिटिंग झाली त्याच्यामध्ये पण हा मुद्दा मांडला होता की सध्या यावर्षी आपण पावसाची परिस्थिती पाहतोय तर आपले बरेचसे जलस्रोत ऑलरेडी मला तहसीलदार साहेबांनी, बी डी ओ साहेबांनी परवाच्या मिटिंगमध्ये सांगितलं की दोन टँकर्स ऑलरेडी आपल्याकडं मागणी झालेली आहे. सिन्नर तालुका तसा आपला टँकरचा तालुका म्हणून ओळखला जातो, ती ओळख गेल्या दोन तीन वर्षात पुसली गेली होती, परंतु यावर्षी पाऊस पाहिजे तसा नसल्यामुळं आपले जलस्रोत आटत चाललेले आहेत आणि अशा परिस्थितीमध्ये आपण अशा ज्या मूर्ती आहेत प्लास्टर ऑफ पॅरिसच्या किंवा इतर मूर्तीसुद्धा त्या जर आपल्या जलस्रोतांमध्ये जर टाकल्या तर कदाचित आपले जलस्रोतांचं जे त्या बाधित होऊ शकतात आणि म्हणून आम्ही प्रशासनाच्या वतीने आपल्याला सगळ्यांना नम्र विनंती करतो की जे मूर्ती आहेत, ते जे निर्माल्य आहे त्याची कलेक्शनची आम्ही नगरपालिकेच्या वतीने व्यवस्था केली जाणार आहे, वॉर्ड वाईज व्यवस्था करणार आहे. ती जर कमी पडेल असं जर कोणाच्या लक्षात आलं तर ती वाढवण्याची तरतूद आम्ही ठेवलेली आहे. परंतु कृपा करून आपल्या मूर्ती आणि निर्माल्य जी काही व्यवस्था नगरपालिका किंवा स्थानिक पातळीवर ग्रामपंचायतच्या मार्फतीने केली जाईल तिचा लाभ आपण सगळ्यांनी घ्यावी. तो निर्माल्य आणि मूर्ती त्याचे दान करावं, त्याचं विधिवत दुस जी काही त्याचं विसर्जनाची विधी ती पूर्णपणे धार्मिक संस्कारानुसार करून ते केलं जाईल. तुम्ही आपण मिळून निश्चितपणे आपण कोरोनापासून सुरक्षित राहू ही पूर्णपणे खात्री आहे. आपल्या सहकार्याची अपेक्षा आहे. या निमित्ताने आपल्याशी संवाद साधण्याची संधी दिल्याबद्दल संयोजकांचे आभार मानतो आणि थांबतो.
मागच्या वर्षीच्या त्या रिस्पॉन्ससाठी पूर्ण प्रशासनाच्या वतीनं आपला आभार. आता परत यावर्षी या वर्षीची बदललेली थोडी परिस्थिती अशी आहे की ती म्हणावं तर सोपी आणि म्हणावं तर थोडीशी ट्विस्टेड आहे. कोरोना पूर्ण गेलाय का? नाही गेलेला. नवीन व्हेरियंट येतोय, थोडा हळूहळू कल म्हणजे ट्रेंड तो आलेख वाढता आहे, त्यामुळे ती भीती पूर्ण गेलेली नाही आहे. कोरोनाचा प्रसार होतो कशातून? गर्दीतून. त्याच वेळेला परिस्थिती अशी आहे की मागच्या वर्षी जी भीती मनात होती ती सगळ्यांच्याच कमी झालेली आहे. मागच्या वर्षी जी काळजी आपण घेत होतो ती आपण कोणीच घेत नाही, इन्क्लुडिंग आम्ही, म्हणजे आम्ही पण तुमच्याच पैकी आहोत. हां, तर मानसिकता, मागच्या वर्षीची मानसिकता, या वर्षीची मानसिकता, जमीन आसमानचा फरक आहे, बरोबर. तिसरी गोष्ट, यावर्षी स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव आहे. दुर्दैवानं हे कोरोनाचं संकट आपल्यावरती अजून तसंच आहे. अदरवाईज ही हा हे वर्ष आपण खूप वेगळ्या पद्धतीने या भारताने साजरं केलं असतं, हे तुम्हाला आणि आम्हाला पण माहिती आहे. आणि ज्या स्वातंत्र्य चळवळीमध्ये गणेशोत्सवाची सुरुवात झाली, अदरवाईज धार्मिकदृष्ट्या तो फक्त पार्थिव गणेशोत्सव आहे दीड दिवसाचा, पण आपल्या सगळ्यांना माहिती आहे की लोकमान्य टिळकांनी त्याला सार्वजनिक उत्सवाचं स्वरूप दिलं. त्याच्या मागे कारण होतं की लोकांनी संघटित व्हावं आणि ब्रिटिशांच्या विरुद्ध लढाई करण्यासाठीचं ते एक संधी म्हणून आपण त्याच्याकडे बघत होतो. पण हा योगायोग आहे की स्वातंत्र्य मिळाल्यानंतर पंच्याहत्तर वर्षामध्ये त्याच संघटित होण्याला आपल्याला कुठेतरी आता मर्यादा पडती आहे आसमानी संकटामुळे. सुलतानी तर काय नाही आहे, पण आसमानी म्हणू शकतो आपण, कारण निसर्गाने आणलेलं संकट आहे. आता इथे आपला वाईजनेस, शहाणपण फार महत्वाचं ठरणार आहे असं मला वाटतं, कारण सर्व दृष्टीने कंटाळलेलो आपण.
प्रशासन पण आहे त्याच्यामध्ये, म्हणजे निर्बंध, घरामध्ये बसणं, त्याच्यानंतर इकडे जाऊ नको तिकडे जाऊ नको, आर्थिक अडचणी, त्याच्यामध्ये असलेलं अल्पपर्जन्य, सर्व बाजूनी चोहू बाजूनी आपल्याला अडचणी दिसत आहेत. पण मग गणेशोत्सवाला महाराष्ट्राची परंपरा आहे मोठी, अगदी आपली लोक लंडन आणि अमेरिकेत जाऊन वसली तरी तिथे महाराष्ट्र मंडळ रस्त्यावरून मिरवणुका काढून त्यांना आपण आपलं दाखवून दिलं परंपरा कशी असते. तर आपण तसे आहोत, आपली संस्कृती जपतो, आवडते सगळ्यांना, कुठेतरी आनंद व्यक्त करायला मिळतो. पण आता आपल्याला परत निर्णय घ्यायचा आहे की आपण नेमकं करणार काय आहोत. मला बोलण्यातून असं जाणवलं की सगळ्यांना आपापली मंडळ बसवायची दिसत आहेत, असं आहे का? असं असू नये असेल तर मला वाटतं मुख्यतः हे आमचे सगळे तरुण मित्रमंडळी आहेत. मला असं वाटतं की आपण मागच्या वर्षी ज्या पद्धतीने केलं होतं तोच पॅटर्न यावेळेला ठेवूया. मागच्या वेळी सिन्नरमध्ये एकच सार्वजनिक गणपती बसला आणि जी काही मंडळं होती त्यांनी छोट्या प्रमाणात आपापल्या ठिकाणी अध्यक्षांच्या घरी असेल किंवा तिथंच एखादी रिकामी जागा असेल तिथं तो गणपती बसवला, छोट्या मूर्ती आणल्या. शासनाने यावरती सुद्धा मूर्तीच्या आकारावर निर्बंध घातलेले आहेत. सार्वजनिक गणपती उत्सवासाठीची जी आहे ती चार फुटापेक्षा जास्ती नको आणि घरगुतीसाठी दोन फुटापेक्षा जास्ती नको. याचं कारण विसर्जनानंतर त्या मूर्तीचं विरघळणं जे असेल ते थोडंसं सोपं व्हावं याच्यासाठी ते आहे. पण माझं असं तुम्हाला सांगणं आहे, आवाहन आहे, विनंती आहे की ज्या पद्धतीने आपण मागच्या वर्षी केलं त्याच पद्धतीने यावर्षी करूया, कारण आपल्याला वाटतंय पण हे कोरोनाचं संकट गेलं नाहीये. दुसरी लाट पहिल्या लाटेपेक्षा जास्ती भयानक होती. रोज जिल्ह्यामध्ये चाळीस ते पंचेचाळीस मृत्यू होत होते. आपण आपल्या आप्तस्वकीयांना, मित्रमंडळींना गमावून बसलेलो आहे. तर इथे आता जाणत्यांनी या तरुण लोकांना सांगणं आणि समजावणं आपलं काम आहे. प्रशासन तुम्हाला जोर जबरदस्ती करणार का? बघा, प्रशासन म्हणजे काय, कुठून मंगळावरून आलेली संस्था नसते, तुमच्यातूनच आलेले लोक असतात, एक जबाबदारीच्या भूमिकेमध्ये असतात, त्यांना ती पार पाडायची असते. तर मला असं वाटतंय की मी मागचा सिन्नरचा रिस्पॉन्स बघितला, रादर पावणे दोन वर्षामध्ये ज्या काही सण उत्सव किंवा जे काही गोष्टी आले, ग्रामपंचायती पण झाल्या कुठे कुठे, पण ज्या पद्धतीने तुम्ही रिस्पॉन्ड केलेला आहे ना जबाबदारीने, ते खरंच खूप अभिनंदनीय आहे आणि कौतुकास्पद आहे. तर आता पण आपण असं करूया असं मला वाटतंय, कारण शासन निर्णय मी स्पष्ट बोलते, म्हणजे असं बिटवीन the lines quoted वर वगैरे काही नाही. शासन काय म्हणतं की गणपतीची मंडळ बसवू नका का, असं काही नाहीये, पण इतके निर्बंध घातलेत की तुम्ही ते प्रत्यक्षात आणू शकत नाही आणि निर्बंध तोडला तर आम्हाला गुन्हा दाखल करावा लागतो, जे की आम्हाला करायचं नाही आहे, बरोबर. त्यामुळे मला असं वाटतं की त्या गोष्टीमध्ये न जाता आपण एक मंडळ मागच्या वर्षीप्रमाणे बसवू, बाकी मंडळांनी सहकार्य करू. आणि आपण जशी सूचना दिली की स्वातंत्र्याचा सुवर्ण महोत्सव आहे, तर इतकं सुंदर सभागृह, सीओ साहेब I must congratulate you, खूप चांगलं सभागृह झालं. आणि आपली मला तहसीलदार साहेब म्हणाले की हा पहिलाच कार्यक्रम होतो आहे इथे जो की कन्स्ट्रक्टिव्ह आणि विधायक आहे. तर याचा वापर करून प्रत्येक मंडळाने काही तुम्ही तुमचं करणार असाल तर वेल अँड गुड, पण मिरवणुकांना आता बंदी आहे. आता मिरवणुकीची डेफिनेशन काय असणार आहे, बरोबर ना? मिरवणुकीची डेफिनेशन स्पेसिफाय करणं फार गरजेचं आहे. सर्वसामान्यपणे मिरवणूक म्हणजे काय? काही लोक एकत्र येतात, वाद्य वाजतात, वाद्य वाजत वाजत ते पुढे जातात. आता पाच लोकांपेक्षा जास्त लोकांनी एकत्र यायचंच नाहीये. वाजवायला तीन चार लागली तर जाणार कोण त्यांच्या बरोबर? वाजवणाऱ्यांच्या मध्येच कोर तुमचा कोरम संपून जातो. हा, तर त्यामुळे कसलीच मिरवणूक नाही. आयदर वाजंत्रीवाले जातील किंवा लोक जातील. मग आता काय करायचं तुम्ही बघा. त्यामुळे मिरवणूक काढायला परमिशन नाही. त्याच्या मागे पण बघा हे जे निर्बंध येत आहेत, आपण मीटिंग घेतोय, तुम्हाला गोष्टी सांगतोय किंवा शासन नियमावली काढतोय, याच्यामध्ये केंद्रबिंदू तुम्ही आहात. काळजी ही आहे की छोट्याशा उत्साहाच्या भरामध्ये मोठं संकट नकळत परत ओढावून घ्यायला नको. तर आपण सगळ्यांनी समजावून घ्यावं ते. आणि मला असं वाटतंय की आमचे पी आय साहेब आणि डी वाय एस पी साहेब खूप कॉन्फिडंट आहेत की नाही मॅडम एकच मंडळ बसणार आहे आमच्या इथे आणि मागच्याच वर्षीप्रमाणे सुंदर सगळं होणार आहे. कारण खरंच सिन्नरचं, मी तुमच्या तोंडासमोर नाही बोलत आहे, पण सिन्नरचा रिस्पॉन्स इतका सुंदर होता मागच्या वेळी. म्हणजे मी आता जे नवीन एस पी साहेब आलेले आहेत ते गणपती उत्सवानंतर आले, ते थोडी काळजी करत होते. मी म्हटलं तुम्ही सिन्नरची काळजी करू नका साहेब, मला माहिती आहे तिथली लोक अत्यंत जबाबदारीने वागतात. मी पावणे दोन वर्ष मागच्या कोविडच्या काळात बघितलेलं आहे त्यांचं जबाबदारीचं वागणं, तर तिथे काही होणार नाही. मी तुमच्या वतीनं त्यांना ऑलरेडी सांगितलं की तुम्ही येऊ पण नका म्हटलं इकडे, तर तुम्ही तसा रिस्पॉन्स द्याल अशी मला खात्री आहे. दुसरं, मागच्या वेळी सीओ साहेबांचं पण नियोजन खूप चांगलं होतं, तहसीलदार साहेबांचं साडेतीन हजार मूर्तींचं दान झालं होतं. ती इंग्लिश शाळा आहे तिथे मी पण व्हिजिट केलेली होती. त्या स्विमिंग पूलमध्ये आपण सगळ्यांनी मूर्ती दान केल्यानंतर घरच्या घरी जी काही उत्तर पूजा असते ती करून, तर यावर्षी पण आपण तेच करूया, ज्याच्यामध्ये मूर्तीची विटंबना सुद्धा होत नाही, निसर्गाचा सुद्धा बॅलन्स राखला जातो आणि सर्वच पर्पज सर्व होतात. कुंदेवाडीचं जे आपण बोललात तिथे मागच्या वर्षी दोन ट्रॅक्टर ठेवले गेले होते. सीओ साहेबांचं म्हणणं आहे की अजून एक एक्स्ट्रा ठेवू आपण तिथे, आणि जेणेकरून जी अडचण आपण सांगितली ती उद्भवणार नाही, तर त्याच्यावरती आपण मार्ग काढू. आता कोणी विचारलं की स्पीकरचं काय, आपण मंडळच बसवणार नसू तर स्पीकर कुठे लावणार?
तर मंडळात बसवणार नाही तर स्पीकरचा प्रश्न येणार नाही. ज्यांचे मला एक सांगा, आपण असं म्हणजे जसं पुण्याकडे किंवा पश्चिम महाराष्ट्रात पद्धत आहे की एक मूर्ती जतन केली जाते मोठी आणि छोटी उत्सव मूर्ती असते, त्याचं विसर्जन होतं, असं आपल्याकडे काही आहे? तसं नाही ना? हा, मग काहीच प्रश्न नाही. कारण पुण्यामध्ये वगैरे कशी पद्धत आहे, मोठे मोठे खूप गणपती असतात त्यांचे, ते वर्षभर छोटंसं मंदिर वगैरे करतात आणि मग उत्सवापुरती नवीन आणली जाते, तिचं विसर्जन आणि प्रतिष्ठापना होते. तर अध्यक्षांच्या, सेक्रेटरींच्या, ज्यांच्या ज्यांच्या घरी आपण आता हे बसवायचं म्हणतोय तिथे तुम्ही दहा वाजायच्या आत छोटंसं तुमच्या मोबाईलवरती किंवा तुमच्या घरच्या म्युझिक सिस्टीमवरती आरती वगैरे लावू शकता, पण तिथं सुद्धा गर्दी करणं टाळा. मंडळांच्या सभासदांचं मुटकुळे साहेब आपल्याकडे पूर्ण लिस्ट असेल तर सेफर साईड, आपल्यामुळे इतरांना त्रास नको म्हणून एक अँटीजन झाली आहे किंवा व्हॅक्सिन नसेल तर व्हॅक्सिन घेऊन टाका सगळ्यांनी. जे ऍक्टिव्ह कार्यकर्ते आहेत त्यांनी त्यांच्या तरी दोन व्हॅक्सिन होणं गरजेचे आहेत, कारण ते लोक खूप ठिकाणी फिरतात, तर मग त्याच्यातून तो संसर्ग व्हायला नको. आणि थोडा जरी ताप आला किंवा सिम्पटम दिसले तर पटकन अँटीजन करून घ्या, कारण आता झालं असं की त्या कोविड बरोबर चिकनगुनिया आणि डेंग्यूची पण साथ आहे, नेमकं कळत नाही ते आहे काय. आजचा पॉझिटिव्हिटी रेट आपला तीन टक्के आहे, जे आपण पॉईंट फाईव्ह पॉईंट टू टक्क्यावरती होतो, म्हणजे लक्षात येतं तुमच्या वाढतं आहे. आज चार हजार मला वाटतं की दो तीन हजार कितीतरी टेस्ट केल्या पूर्ण जिल्ह्यात, त्याच्यातून पंच्याऐंशी ते नव्वद पॉझिटिव्ह आल्या परत. आणि सिन्नरचं असं आहे की सिन्नर हे इकडे पुण्याला आणि मधून मुंबईला कनेक्ट असल्यामुळे पटकन हाय होऊन जातं आणि टाउनच हाय होतं, कारण आम्ही मागच्या वेळेला टाउनलाच थोडी अडचण येत होती आणि कसं गावठाण आहे, जवळजवळ घरं आहे, डेन्स पॉप्युलेशन आहे, या सगळ्या पार्श्वभूमीवरती इथे प्रसार फार जोरात होतो. तर आपल्या कुठल्याही चुकीमुळे जास्ती मोठ्या प्रमाणामध्ये कोरोना वाढू नये याची आपण सगळ्यांनी दक्षता घ्यायची आहे, ती तुम्ही घ्याल याची मला खात्री आहे. राहिला विषय, कोणीतरी विचारलं की कुठल्या परमिशन घ्यायला लागतात, मला वाटतं मित्र तू तुम्ही नवीन मंडळ काढण्याच्या विचारात आहात तर आता नका करू तसं काही, कारण जर तुमचं जुनं असतं तर तुम्हाला माहिती असतं काय करावं लागतं ते. तर नवीन मंडळांना आपण परमिशनच देत नाही आहोत, आपण पुढच्या वर्षी ना देऊ नक्की. हे कोविड एकदा सगळं जाऊ दे, पूर्ण आपण हे मास्क घालणं बंद केलं ना की आपण नक्की नवीन मंडळांना परमिशन देऊ. तर तोपर्यंत तुम्ही होमवर्क करा काय काय करावं लागतं मंडळ काढण्यासाठी. आणि एक आता आम्ही असं गृहीत धरतीये की आपण एक गाव एक गणपतीला रिस्पॉन्ड करता आहात, पण वर्गणीसाठी सुद्धा कंपल्शन करू नका कोणावरती. लोकांची आर्थिक परिस्थिती खरंच बरोबर नाही आहे, त्यातून वादविवाद होतील आणि त्यातून जर वादविवाद झाले आणि असं निदर्शनाला आलं की कोणीतरी जबरदस्तीने मागतंय, बरं वर्गणी नाही मागितली, तुम्ही ह्याचा खर्च करा त्याचा खर्च करा, तर तो एक खंडणीचा प्रकार I P सीच्या दृष्टीने समजला जातो. मग उगाच जी मुलं कॉलेजमध्ये आहेत, जी काही काम करतायत, ज्यांच्यावर घरच्यांची जबाबदारी आहे, अतिउत्साहाच्या भरामध्ये गुन्हा दाखल करावा लागतो, जे की आम्हाला अजिबात करायचं नाही आहे. तर कृपा करून लक्षात घ्या परिस्थिती काय आहे. पाऊस सुद्धा दुर्दैवाने कमी पडायला लागलेला आहे, तर लोक हैराण आहेत आर्थिकदृष्ट्या. मंडळांनी वर्गणीसाठी कृपया आग्रह धरू नये. तर मी माझं म्हणणं आपल्यासमोर ठेवलेलं आहे, आपण त्याला उत्तम प्रतिसाद द्याल अशी मला अपेक्षा आहे. परत एकदा आपल्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा आणि पाऊस सुद्धा येत्या काळात मुबलक पडो आणि काही अडचण आपल्या शेतकरी बांधवांना पण येऊ नये अशी इच्छा व्यक्त करते.
वर्षी आपण प्रथमतः तो प्रयोग केला होता. चौदा पंधरा ठिकाणी जिथं मूर्त्या जास्त येऊ शकतील असे स्पॉट आयडेंटिफाय करून आपण चौदा ठिकाणी ते ट्रॅक्टर्स उभे केले होते. यावर्षी आपण ती चौदाची संख्या शहरात पंचवीसची करायची आहे, कारण एका ठिकाणी मग दोन दोन तीन तीन ट्रॅक्टरच्या फेऱ्या कराव्या लागतात. तर ट्रॅक्टरची संख्या आणि स्पॉटची संख्या हे दोन्ही ह्यावेळेस वाढवावं लागणार आहे. मागच्या वर्षी कोरोनाची भयानक परिस्थिती असताना साडेतीन हजाराच्या वर मिळाले होते. यावर्षी त्या मानानं कोरोना थोडासा अंगवळणी पडलाय, पण धोका टळलेला नाही, त्यामुळे यावर्षी थोडीशी जास्त येतील मूर्त्या असं आम्हाला अपेक्षित असल्या कारणानं स्पॉटची संख्या आम्ही वाढवणार आहोत. प्रश्न फक्त तीन ठिकाणचा आहे, कुंदेवाडी, सरदवाडी आणि मापारवाडीचा. कुंदेवाडीला आम्ही मागच्या वर्षी दोन ट्रॅक्टर ठेवली होती, एक फाट्यावर ठेवला होता, एक धरणाच्या तिथे ठेवला होता, सॉरी त्या बंधाऱ्याच्या तिथे. यावर्षी आम्ही दोनच्या ऐवजी चार वाढवू शकतो, अडचण नाही. फक्त तुमच्या गावातनं जी मूर्त्या येणार आहेत त्या पण आम्ही स्वीकारायला तयार आहोत. फक्त तुम्हाला तसं तुमच्या लोकांना सांगावं लागेल आणि तिकडच्या तीरावरनं जे विसर्जन होतं ते तुम्हाला अलीकडच्या तीरावर फक्त पाठवायची व्यवस्था तुमचे लोक ठेवून करावी लागेल. तेवढं तुम्ही सहकार्य केलं तर तुमच्या मूर्त्या आम्ही स्वीकारायला तयार आहोत. सरदवाडीचा पण तो पार्ट आहे की आता ह्यावेळी धरणात जाण्यासारखी परिस्थिती आहे पाठीमागच्या साईडनं, तिथं आतमध्ये जाऊ शकता, म्हणजे इतका काही डॅम भरलेला नाही आहे. तर आमचा जो ट्रॅक्टर असतो तो मला वाटत नाही की धरणात जाईल. त्यावेळेस जर ओल वगैरे असेल तर ते आतमध्ये ट्रॅक्टर ठेवता येणार नाही, तो भिंतीच्या बाहेर त्या दर्ग्याच्या तिथं ठेवावा लागेल. सरदवाडीच्या सुद्धा आम्ही मूर्त्या घ्यायला तयार आहोत, फक्त ग्रामपंचायतीनं तेवढी जागृती आणि धरणात तिथं आतमध्ये विसर्जन होणार नाही एवढी काळजी जर घेतली, कारण आमचे सिन्नरचे जाणारे आहेत, आम्ही त्यांना अडवू रस्त्यानं, परंतु गावातले लोक जर पाठीमागनं आत गेली तर ते आम्हाला कंट्रोल करणं शक्य होणार नाही. तेवढी ग्रामपंचायतीने जबाबदारी घेतली तर त्यांच्या सुद्धा मूर्त्या आम्ही स्वीकारू शकतो. आमच्याकडं सहा हजारापेक्षा जास्त मूर्त्या विसर्जित होतील एवढा तो टँक आहे. म्हणजे मागच्या वर्षी आम्ही तीन साडेतीन हजार साडेतीन हजाराच्या आसपास केल्या, तेवढ्याच मूर्त्या अजून आल्या तरी सुद्धा त्या डॅममध्ये विसर्जित होतील. त्यामुळं ह्या तिन्ही ग्रामपंचायतीने जर एवढं कॉपरेशन केलं तर आम्ही त्यांच्या मूर्त्या स्वीकारतो.
महापरवाडीचा तोच विषय आहे. महापरवाडीचा आता कोणी आलंय का नाही कल्पना नाही, पण आम्ही सरपंचाशी बोलून घेतो तिथे. हा, तर हीच सूचना आहे त्यांना सुद्धा की त्यांनी आम्ही त्यांनी आम्हाला स्पॉट सांगावा दोन्ही दोघांच्या बॉर्डरचा किंवा साधारण एक दोन तीनशे मीटर इकडे तिकडे तो स्पॉट आपण संयुक्तरित्या ठरवून आम्ही तुम्हाला ते कॉर्पोरेशन करू शकतो. आणि या वर्षी सुद्धा <clears throat> मगाशी एक जण हरिभाऊ बोलले की विसर्जित करायला जी लोकांची भावना असते की विसर्जित कसा करायचा, की आपण दहा दिवस पूजा अर्चा केली आणि असाच दान कसा करायचा, तर मागच्या वर्षी सुद्धा तीच आम्ही हे केलं होतं की मोठे टब ठेवले होते की त्यांना तिथं ती पाण्यात त्या टब मध्ये विसर्जित करता येईल, बुडवता येईल, आरती करता येईल आणि मग आमच्या हातात देता येईल. या वर्षी सुद्धा आपण ते टब ठेवणार आहोत. त्यामुळे तिथं तुम्हाला <clears throat> direct दान करायचंच नाही, त्यांना पाण्यात बुडवून मग आमच्याकडे दान करायचं. त्याच्यामुळे विसर्जित करण्याची जी शेवटचा भावनेचा टप्पा आहे तोही पूर्ण होईल. त्यामुळे तिथं काही फारशी अडचण येईल असं वाटत नाही.